साप एक असं क्रिएचर ज्याला बघून अधिकतर लोक लांब पळतात. पण काय होईल जेव्हा त्याला आपल्या कुटुंबाचा सदस्य म्हणून घरात ठेवले जाईल? आणि विषय एका घराचा नाही तर संपूर्ण गावाचा आहे. महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यात एक असं गाव आहे ज्याच्यामध्ये प्रत्येक घरात आपला साप आहे. आणि मिस्टिरियस गोष्ट म्हणजे या गावात कधीही सर्पदंश किंवा विषबाधा झालेली नाहीये. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच मिस्टिरियस आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ मी नेहमी घेऊन येत असतो. आणि चला, वेळ न घालवता सुरू करूया हा व्हिडिओ. भारतामध्ये प्रत्येक वर्ष तीस ते चाळीस लाख लोकांना सर्पदंश होतो आणि पन्नास हजार लोक विषबाधेमुळे मरण पावतात. त्यातच महाराष्ट्राच्या सोलापूर जिल्ह्यातील शेतफळ गावात कोबरासारख्या विषारी सापांना घरात पाळले जाते. एवढेच नाही तर साप हा यांच्या दैनंदिन जीवनातील भाग आहे. तीन हजार एकोणनव्वद हेक्टर्स क्षेत्रफळ असलेले हे गाव सोलापूरपासून एकोणसत्तर किलोमीटर अंतरावर आहे. या गावाची लोकसंख्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सहा हजारच्या जवळपास आहे. या गावात सत्तर ते ऐंशी टक्के लोक शेती करतात आणि नव्वद टक्क्यांपेक्षा अधिक लोक हिंदू धर्माचं पालन करतात, ज्यामुळे या गावात सापांना स्थान आहे आणि त्यांची पूजा केली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक पशुपक्षाला वेगळे स्थान आहे. तसेच सापाचा संबंध सरळ भगवान शंकरांशी जोडला जातो, जे स्वतः आपल्या गळ्यात वासुकी नावाच्या नागाला धारण करतात. दरवर्षी नागपंचमीला या गावात मोठा उत्सव साजरा केला जातो, ज्यामध्ये सापांना दूध पाजून त्यांची पूजा केली जाते. या गावामध्ये सापांच्या हालचालीवर कोणतेही बंधन नाहीये. त्याचबरोबर प्रत्येक घरात त्यांच्यासाठी एक वेगळी जागा बनवलेली भेटेल, ज्याला देवस्थान म्हणतात. गावातील जास्त तर साप कोबरा प्रजातीचे आहेत, जी भारतामध्ये सर्वात विषारी प्रजाती मानली जाते. गावामध्ये रस्त्यात चालतानाही साप तुम्हाला फिरताना दिसतील, पण कोणतीही हानी त्यांना केली जात नाही. तर गावातील लहान मुलंही सापाला हातात घेऊन त्यांच्यासोबत खेळतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या गावात कोणाचाही सर्पदंशामुळे मृत्यू झालेला नाहीये. इकडेची मान्यता आहे की तुम्ही निसर्गाचा आदर कराल तर निसर्ग तुम्हाला कधी हानी पोहोचवणार नाही. या गावाला भेट देण्यासाठी देश-विदेशातून लोक येतात आणि हे गाव जगभरात स्नेक विलेज म्हणून ओळखले जाते. हे गाव एक उत्तम उदाहरण आहे पर्यावरण आणि मानवाच्या मैत्रीचं. आपण जर निसर्गाचा सन्मान केला तर कधीच निसर्ग आपल्याला त्रास होऊ देणार नाही आणि पर्यावरणाचे संरक्षण ही काळाची गरजसुद्धा आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी शैलेश, भेटतो तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये.